मंडळी, गरज सरो वैद्य मरो सध्या अशीच काहीशी परिस्थिती कामगार विभागाची झालेली आहे. मी असं का म्हणतोय जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार मंडळी, मी निलेश पुंड, तुम्ही पाहत आहात ARUNA FOUNDATION YouTube channel. मंडळी, या व्हिडिओचा उद्देश हा यूट्यूब चॅनलच्या लाईक्स, सबस्क्रायबर आणि व्ह्यूज वाढवण्यासाठी नसून तर तो आहे गरीब, कष्टकरी आणि प्रामाणिक कामगारांना त्यांची kamgar nondani सुलभ पद्धतीने होण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ करत आहोत. तरी तुम्हा सर्वांना विनंती आहे की व्हिडिओ संपूर्ण पहा. मंडळी, व्हिडिओच्या सुरुवातीला मी म्हणालो की गरज सरो आणि वैद्य मरो असं कामगार नोंदणीसाठी का म्हटले, त्याला एक कारण नसून अनेक कारणे आहेत, ते आपण आता बघूया. मंडळी, विधानसभा निवडणुकीपूर्वी बी ओ सी डब्ल्यू मंडळाने कामगार नसलेल्या व्यक्तींच्या सुद्धा कामगार म्हणून या नोंदण्या केल्या होत्या. त्यामध्ये तुम्हा सर्वांना माहीतच असेल की महाराष्ट्रभर अनेक विधानसभा प्रतिनिधींनी निवडणूक निवडून येण्यासाठी आणि लोकांना प्रभावित करण्यासाठी त्यांच्या तालुक्यामध्ये, गावामध्ये या कामगार नोंदण्या करून त्यांना सरसकट भांड्याचा लाभ आणि इतर कामगार योजनेचा लाभ हा मिळवून दिला आहे. मंडळी, यामध्ये तर जनसामान्यांना लाभ मिळाला, पण ज्यांच्या नावाने कामगार मंडळ आहे आणि ज्यांच्या नावाने कामगार योजना सरकारने सरकार काढते अशा गरीब, कष्टकरी आणि कामगार यांना या योजनेपासून वंचित राहावे लागले. मंडळी, मी गरीब, कष्टकरी कामगार का म्हणालो तर तुम्ही कधी कन्स्ट्रक्शन साईटवरती जाऊन बघा किंवा फॅक्टरीवरती जाऊन पहा किंवा वीट भट्टीवरती जाऊन बघा, अशा अनेक कामाच्या ठिकाणी जाऊन पहा कामगार कशा प्रकारे रोजंदारी करतो आणि स्वतःची पोट भरतो. मंडळी, त्यांचा ठेकेदार त्यांना त्यांच्या कामासाठी एकही दिवस सुट्टी पण देत नाही. हे वास्तव्य आहे या कामगारांचं. अशाच काही कामगारांना या योजनेचा लाभ हा मिळालेला नाही. मंडळी मंडळी निवडणुकीपूर्वी कामगार नोंदणीसाठी मंडळाकडून नोंदणी करणारा व्यक्ती कामगार आहे की नाही याची सुद्धा चौकशी केली जात नव्हती. सर्रास अशा लोकांचा फॉर्म हा सेल्फ डिक्लेरेशन शिवाय भरल्या जात होता, त्याचं कुठल्याही प्रकारचे व्हेरिफिकेशन केल्या जात नव्हतं. आणि आता म्हणजे निवडणुकीनंतर महायुती सरकारला विधानसभा निवडणुकीमध्ये घवघवीत अशा प्रकारे यश मिळाल्यानंतर अशी परिस्थिती आहे की कामगार नवीन नोंदणी करण्यासाठी कामगारांना आता विविध जिल्ह्यामधील त्या त्या तालुक्याच्या ठिकाणी मंडळाच्या डब्ल्यू एफ सी सेंटरमध्ये जाऊन कामगारांना नवीन नोंदणी करायची आहे. ही नवीन पद्धत सध्या बी ओ सी डब्ल्यू म्हणजेच कामगार मंडळाने नोंदणीसाठी सर्व महाराष्ट्रभर राबविलेली आहे. म्हणून मंडळी, यासाठी मी म्हणालो की गरज सरो आणि वैद्य मरो.
मंडळी, एकीकडे महाराष्ट्रामध्ये शासन आपल्या दारी, डिजिटल इंडिया अशा विविध लोकोपयोगी आणि लोकांना सोयीस्कर योजना चालवल्या जात आहेत. दुसरीकडे बिचाऱ्या अशिक्षित आणि भोळ्या कामगारांना स्वतःची कामगार म्हणून नोंदणी करण्यासाठी B O C W W F C सेंटरच्या खिडकीवरती तासनतास लाईनीमध्ये उभे राहून नोंदणी करावी लागत आहे. आता तुम्हीच सांगा मंडळी, हा कामगारावरती अन्याय नाही का? मंडळी, या प्रोसेसमुळे पुण्यामधील आणि इतर मेट्रो सिटीमधील कन्स्ट्रक्शन साईटवरील गरीब, गरजू आणि होतकरू कामगार सध्या सध्याच्या परिस्थितीमध्ये या योजनेपासून मोठ्या प्रमाणावरती वंचित आहेत. त्याचं खूप मोठं कारण म्हणजे की सध्याच्या परिस्थितीमध्ये चालवण्यात येणारी नोंदणी, नवीन नोंदणी करण्यासाठी कामगाराला तालुक्यामधील डब्ल्यू एफ सी सेंटरमध्ये स्वतः जावं लागत आहे. पण पुणे, मुंबई, नाशिक, संभाजीनगर अशा विविध शहरामधील कामगारांना सेंटरवरती जाणं प्रॅक्टिकली सोपं नाही. त्याचं कारण म्हणजे नंबर एक, कन्स्ट्रक्शन साईटवरील ठेकेदार कामगाराला कामावरून सुट्टी देत नाहीत. नंबर दोन, कामगार जरी डब्ल्यू एफ सी सेंटरवरती गेलाच तर त्याच दिवशी त्याची नोंदणी होईल हे सांगता येत नाही, कारण सेंटरच्या बाहेर नोंदणी करण्यासाठी कामगारांची खूप मोठी लाईन लागलेली आहे. नंबर तीन, भौगोलिकदृष्ट्या मेट्रो सिटीमध्ये तालुके खूप मोठे असतात आणि त्यामुळे अज्ञानी कामगाराला डब्ल्यू एफ सी सेंटरचा ॲड्रेस मिळवणे अवघड जात आहे आणि ॲड्रेस जरी मिळाला तरी वेळेवर जाता येत नाही. नंबर चार, मंडळी, सरकारची माणसं सामान्य माणसाला नीट बोलत नाहीत तर कामगारांना कुठून बोलणार? सांगण्याचा मुद्दा म्हणजे डब्ल्यू एफ सी सेंटरवरती सेंटरच्या प्रतिनिधीकडून कामगारांना आज साईट बंद आहे, उद्या ये, ऑफिस टाईम बंद झाला आहे अशी आरेरावीची उत्तरे देत आहेत. मंडळी, तळ हातावरती पोट असणाऱ्या खरा कामगार अशा परिस्थितीमध्ये दोन ते तीन दिवस सुट्टी घेऊन कसा काय जाऊ शकेल, तुम्ही मला सांगा. मी दोन ते तीन दिवस यासाठी म्हणालो की गेल्या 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 तर कामगाराची कामगाराची नोंदणी म्हणजेच कामगाराचे काम होईलच याची काही शाश्वती नाही, म्हणून कामगाराला दोन ते तीन दिवस तरी चकरा माराव्याच लागणार आहेत. शेवटी जाण्यायेण्यामध्ये खर्च वेगळा. असं करून सुद्धा जर काम झालं नाही तर बिचाऱ्या कामगाराच्या पदरामध्ये शेवटी निराशाच पडेल. ही सत्य परिस्थिती आहे मंडळी, जे मी तुमच्यासमोर मांडत आहे. आणि नवीन पद्धतीच्या नोंदणीमध्ये काम कोणाची होत आहेत तर तालुक्यामधील जे लीडर लोक आहेत ते ते लोक ऑफिसच्या पाठीमागून म्हणजे मागच्या दरवाजामध्ये स्वतःच्या लोकांची नोंदणी करून घेत आहेत आणि त्यांना ते लाभ मिळवून देत आहेत. असे भ्रष्ट काम सध्या सुरू आहे. मंडळी, बी ओ सी डब्ल्यू मंडळ हे कन्स्ट्रक्शनच्या सेस फंडावरती जगत आहे आणि त्याचं कन्स्ट्रक्शन साईटवरील खऱ्याखुऱ्या कामगारांना कल्याणकारी योजनेचा लाभ जर मिळत नसेल तर याच्या एवढं दुर्दैव काय म्हणावं लागेल. मंडळी, B O C W Act nineteen ninety six हा कायदा कामगाराच्या सामाजिक आर्थिक जीवनशैलीच्या कल्याणासाठी काढलेला आहे. या कायद्यामधील चॅप्टर नंबर फोरमध्ये सरळ सरळ सांगितलं आहे की कन्स्ट्रक्शन साईटवरील प्रत्येक कामगाराची नोंदणी करून त्यांना योजनेचा लाभ मिळवून देणे हे बी ओ सी डब्ल्यू मंडळाला बंधनकारक आहे. मंडळी, मी या व्हिडिओमधून बी ओ सी डब्ल्यू मंडळाला, महाराष्ट्र कामगार विभागाला, महाराष्ट्र शासनाला आणि सत्तेमधील असणाऱ्या मंत्र्यांना नम्रपणे सांगू इच्छितो की स्वतःचे प्रश्न मार्गी लावण्यापेक्षा जनतेचे, शेतकऱ्याचे, कामगाराचे प्रश्न लवकरात लवकर कशा प्रकारे सोडवण्यात येतील व कामगाराची नोंदणी ही पूर्वीप्रमाणे कार्यान्वित करावी आणि खऱ्या कामगारालाच लाभ कसा देता येईल याची अभ्यासपूर्ण नियमावली करून कामगार नोंदणीचे पब्लिक पोर्टल पुन्हा सुरू करावे. मंडळी, जर तुम्ही कामगाराचे ठेकेदार किंवा कामगार आहात आणि तुम्हाला नोंदणी करताना अशाच समस्यांचा सामना करावा लागत असेल तर तुमचे मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मंडळी, नोंदणीसाठी कामावर कामगारावर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या कामगार बांधवांना शेअर करा. पाहिल्याबद्दल धन्यवाद.